ओम गणपतये नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत गणपती स्थापनेचा मुहूर्त. तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे मूर्ती कशी असावी किंवा कशी नसावी हे तर तुम्ही पाहिलंच आहे. त्या पद्धतीने तुम्ही मूर्ती घ्यायची आहे. तर गणेश स्थापना मुहूर्त कधी आहे ते बघा. पार्थिव पार्थिव गणपती स्थापनेसाठी व पूजेसाठी विशिष्ट असा कोणताही मुहूर्त नाही. गणेश स्थापना आज दिनांक सत्तावीस बुधवारी सूर्यो सूर्योदयापासून ते मध्यान्हापर्यंत अंदाजे दुपारी दीडपर्यंत करणे सुयोग्य आहे. राहुकाळ, भद्राकाळ याचा स्थापना व मुहूर्ताशी काहीही संबंध नाही. ते जरी राहुकाळ आणि भद्रकाळ जरी असेल तरी त्याचा स्थापनाशी काहीही संबंध नसतो. या व्यतिरिक्त चतुर्थी तिथी सायंकाळी तीन वाजून पंचेचाळीसपर्यंत असल्याने तीन वाजून पंचेचाळीसपर्यंत असल्याने सूर्योदय ते तीन पंचेचाळीस या वेळेपर्यंत स्थापना करता येईल. अगदीच शक्य नसल्यास सकाळी संकल्प करून सायंकाळपर्यंत करता येईल असा तो मुहूर्त आहे. मुहूर्त वगैरे काही नाही. आज सत्तावीस तारीख बुधवार, तुम्ही केव्हाही गणेशाची स्थापना करू शकता. तुमच्या घरी कधीही कोणत्याही तुम्हाला वेळ भेटन त्या टायमिंगला तुम्ही घेऊन येऊ शकता. तर तुम्हाला ही सगळी माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला अजून कशाची माहिती किंवा कशाचा व्हिडिओ बघायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कशाचा व्हिडिओ बघायला आवडेल हे आम्हाला नक्की कळवा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.